लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना चिकन सूप आवडतं, परंतु ते परफेक्ट कसं बनवायचं, बनवण्याची मेथड काय आहे, कशा पद्धतीनं ते बनवलं गेलं पाहिजे, जेणेकरून बॅचलर लोकं जरी असेल तर त्यांना या कमी वेळेमध्ये आणि एक चांगला सूप आपण टेस्टी बनवू शकतो. तर त्याकरता कसं साहित्य लागणार आहे ते आपण बघणारच आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दोन बुटले आपण या ठिकाणी तेल टाकून घेतो आहे. एक ते दीड चम्मच यामध्ये जिरा आपण टाकतो आहे. त्यानंतर हा पात्याचा कांदा आहे, तो कांदा आपल्याला दोन कांदे घ्यायचे आहेत आणि त्याची पात पण यामध्ये आपल्याला यूज करायची आहे. पहिले जाड कांदा आपण टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर चार हिरव्या मिरच्या चॉप केलेल्या त्या आपल्याला टाकायच्या आहे. त्यानंतर ही पात्याची का म्हणजे कांद्याची पात आपल्याला टाकायची आहे. आणि ते झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी जो अद्रक लसूणचा पेस्ट आहे मित्रांनो तो टाकून घ्यायचा आहे, कारण याने पण छान असा फ्लेवर आपल्या सूपला येतो आहे. आणि मग ते झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. पाच सहा सेकंद त्याला मिक्स केल्यानंतर मग यामध्ये आपल्याला बारीक केलेला टमाटर आहे, दीड टमाटर आपण बारीक केलेला होता मीडियम आकाराचा, तर तो आपल्याला व्यवस्थित असा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे, कारण हे सूप आपलं मित्रांनो. आणि त्यानंतर आपल्याला कोथिंबीर यामध्येच टाकून घ्यायचं आहे. हे टाकल्यानंतर मग आपल्याला पुन्हा एकदम मिक्स त्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे, कारण ते तेलामध्ये सर्व फ्राय झाल्यानंतर त्याची टेस्ट आणि चव छान अशी येणार आहे. आणि यामध्ये मग हळद जी आहे तर ते तीन पाव मटण असल्यामुळं आपण हळद दोन ते अडीच चम्मच टाकून घेतो आहे. आणि मग हे जे चिकन आहे आपलं तर ते स्वच्छ असं दोन पाण्यामध्ये धुवून आपण असं छान असं मिक्स करून ते घ्यायचं आहे. आणि पूर्ण मिक्स झाल्यानंतर मग आपल्याला या ठिकाणी त्याला दोन तीन मिनिट असं छान असं होऊ द्यायचं आहे, चार मिनिट वाफेवरती. आणि त्याला सर्व मग आपला हा मसाला जो आहे तो मिक्स झाला पाहिजे. दोन चार मिनिटातच त्याला थोडं पाणी सुटायला लागेल. आणि त्यामध्ये मग आपण मीठ जे आहे तर मीठ दोन ते अडीच चम्मच आपण या ठिकाणी टाकून घेतो आहे, कारण पुन्हा आपण मीठ यामध्ये टाकणार नाही आहोत. सूप म्हटल्यानंतर मीठ आणि हळदीचा जो आकार आहे, जी चव आहे, त्यावर सूपाची खरी टेस्ट असते. त्यानंतर आपण हा उरलेला थोडा कांदा होता तो पण आपण कांद्याची पात टाकून घेतो आहे. आणि छान अशा पद्धतीनं कांद्याची पात आणि त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला हे करायचं. आपण बघू शकता चार पाच मिनटामध्ये असा तो हे करत म्हणजे त्याने तेल सोडायला सुरुवात केली आहे. त्यानंतर ही अद्रक आपण थोडी किसून यामध्ये घेतो आहे. आणि हे इकडं आपण गरम पाणी या सूपसाठी तयार करायचं आहे, कारण थंड पाणी या ठिकाणी टाकायचं नाही. आणि मग यानंतर हे गरम झालेलं पाणी साधारणतः दोन ग्लास पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून आपलं सूप पाहिजे तेवढं छान होईल आणि ते टेस्टी होण्यास मदत होईल. आणि मग यामध्ये एक हे चक्री फूल आहे ते टाकतो आहे आपण. आणि मग यानंतर मित्रांनो ते सूप आपण घ्यायचं आहे आणि त्यानंतर जेवढं आपल्याला सूप पाहिजे ते घ्यायचं. आणि मग आता ही भाजी पण कशी फोडणी द्यायची, एकाच व्हिडिओमध्ये आपले हे दोन व्हिडिओ मित्रांनो आहेत. तर गरजेनुसार तीन बुटले आपण तेल घ्यायचं आहे. त्यानंतर हा जो मसाला आहे तर यामध्ये दोन एक टमाटर, दोन कांदे, लसण आणि हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर सर्व एकत्रित मिक्स केला आहे. काही असा वेगळा मसाला नाही, जेणेकरून ज्यांना कमी मसाल्याच्या भाज्या आवडतात त्यांच्यासाठी पण ही एक पर्वणीच आहे. अशा पद्धतीनं हा मसाला पाणी सुटेपर्यंत, त्यानंतर यामध्ये थोडासा अर्धा चम्मच गरम मसाला आणि काळा मसाला आहे, म्हणजे कमी मसाल्याच्या भाज्या ज्यांना आवडतात यामध्ये कुठलंही आपण खोबरं वापरलेलं नाही. त्यानंतर अर्धा चम्मच हळद आणि आपल्याला या ठिकाणी तीन चम्मच जे आहे तिखट टाकायचं आहे, अडीच चम्मच तीन चम्मच आपल्या गरजेनुसार आपण तिखट यामध्ये टाकू शकता कमी जास्त. आणि हे तिखट टाकल्यानंतर मसाले आपल्याला छान असे होऊ द्यायचे आहेत. आणि मसाल्याने तेल सोडल्यानंतर मग आपण बघू शकता की काही वेळातच मसाला हा तेल सोडेल. आणि त्यानंतर आपलं हे चिकन जे सु आपण तयार केलं होतं ते त्यामध्ये टाकायचं आणि मिक्स करायचं आहे. आपलं थोडं चिकन टाकायचंच राहिलेलं आहे, कारण दोन प्लेटमध्ये आपण ते काढलेलं आहे आणि हे दुसऱ्या प्लेटमधील चिकन आपण या ठिकाणी टाकून घेतो आहे. आणि हे चिकन टाकल्यानंतर आणि पुन्हा एकदा आपल्याला हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे जास्त मसाले न वापरता अगदी आपण सूपपासून सगळी प्रोसेस पाहिली अशा पद्धतीने एकदा बघून बनवून बघा. त्यानंतर मिक्सरच्या यामधील भांड्यामधील जे आहे वाटण त्यालाच आपण पाणी टाकून घेतलं आहे आणि हे सर्व पाणी आपण टाकायचं आहे. जेवढं आपल्या गरज आहे त्या गरजेनुसार आपण पाणी आपल्या भाजीमध्ये टाकायचं आहे, जेणेकरून आपली भाजी छान बनेल आणि एक वेगळी टेस्ट. त्यामध्ये आणखीन पुन्हा अर्धा चम्मच आपण मीठ टाकतो आहे आणि मीठ टाकल्यानंतर हा काळा मसाला वरून थोडा आपण अर्धा चम्मचच टाकतो आहे, कारण याने देखील छान अशी चव आपल्या भाजीला येणार आहे. तर अशा पद्धतीनं निश्चितपणे एकदा करून बघा, छान अशी ती आपली भाजी होईल. छान टेक्स्चर आणि कलर आपण बघू शकता की भाजीला म्हणजे जसं जसं ते गरम होईल त्यानुसार यायला सुरुवात होते. तर अशा पद्धतीनं आपला कोथिंबीर जो आहे तर तो पण आपण टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर चार पाच मिनिट आपल्याला एक वाफ ह्याला एक उकळी येऊ द्यायची आहे आणि ती उकळी आल्यानंतर आपण बघू शकता की छान असा आपला चिकन रस्सा पण तयार झाला आहे आणि सूप पण आपल्याला ती प्रोसेस सांगितलेलीच आहे. यापूर्वी पण एक दोन व्हिडिओ आपण टाकलेले आहे, पण आजची आपण एक वेगळ्या पद्धतीनं हे चिकन सूप आणि चिकन रस्सा बनवलेला आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.